महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव कुणी सुरू केला हा प्रश्न कुणीही विचारला तरी कुणीही सांगेल की लोकमान्य टिळक. पण तुम्हाला माहित आहे का, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक नसून पुण्यातील दुसरीच व्यक्ती आहे. सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करणाऱ्या या व्यक्तीचे नाव काय? लोकमान्य टिळकांच्या आधी त्यांनी खरंच गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप दिले का? नेमका केव्हा आणि का सुरू केला सार्वजनिक गणेशोत्सव? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. भारत पारतंत्र्यात असताना लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव ही संकल्पना समोर आणली आणि उत्सवाला सुरुवात केली. याची माहिती आतापर्यंत आपल्याला माहित होती. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव मध्ये विंचूरकर वाड्यात गणेशोत्सवाची सुरुवात केली. अठराशे त्र्याण्णव सालाच्या आधीही गणेश चतुर्थी साजरी केली जायची, मात्र हा सण कुटुंब स्तरावर साजरा केला जायचा. तेव्हा ब्राह्मण आणि उच्च जातीमधील लोक हा सण प्रामुख्याने साजरा करायचे. विशेष म्हणजे हा सण फक्त एक दिवस असायचा, मात्र कालांतराने या सणामध्ये बदल होत गेले. सध्या तर हा सण मोठ्या उत्साहात तब्बल दहा दिवस साजरा केला जातो. मात्र लोकमान्य टिळक नव्हे तर भाऊसाहेब रंगारी यांनी सर्वात आधी गणेशोत्सव सुरू केला होता असा दावा केला जातो. कारण लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव मध्ये विंचूरकर वाड्यात गणेशोत्सवाची सुरुवात केली, तर भाऊसाहेब रंगारी यांनी दोन वर्ष आधी म्हणजेच अठराशे ब्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला असे म्हटले जाते. भाऊ रंगारी नेमके कोण होते ते समजून घेऊ. भाऊसाहेब लक्ष्मण जावळे म्हणजेच भाऊसाहेब रंगारी हे व्यवसायाने वैद्य होते. त्यांच्या दुमजली घरात धर्मार्थ दवाखाना होता. त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची ते मनोभावे सेवा करत असत. तसंच त्यांचा आध्यात्मिक क्षेत्रातही मोठा अधिकार होता. त्यांचे आणि संत जंगली महाराज यांचे संबंध अतिशय मैत्रीपूर्ण होते असं जंगली महाराजांचे शिष्य सांगतात. भाऊसाहेबांचा परंपरागत व्यवसाय हा शालूंना रंग देण्याचा होता. त्यावरून त्यांना रंगारी हे उपनाव पडलं होतं. अठराशे त्र्याण्णव साली विश्वनाथ खाजगीवाले ग्वाल्हेरला गेले होते. तिथं त्यांनी एका सरदाराच्या घरी थाटामाटात गणेशोत्सव साजरा होताना पाहिला आणि त्यानंतर भाऊसाहेब रंगारी, गणेश घोटावडेकर आणि विश्वनाथ खाजगीवाले यांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली. भाऊसाहेब रंगारी त्यांच्या घरी त्यावेळी तात्कालीन प्रतिष्ठित मंडळींची एक बैठक झाली होती. त्या बैठकीला बळवंत सातव, गणपतराव घोटवडेकर, सांडोबाराव तरवडे, विश्वनाथ खाजगीवाले, बाळासाहेब नातू, लखीशेठ दंताळे, अप्पासाहेब पटवर्धन आणि दगडूशेठ हलवाई हे लोक उपस्थित होते. आणि त्यानंतर भाऊसाहेब रंगारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. यानंतर केसरी वृत्तपत्रातून टिळकांनी त्यांचं कौतुक देखील केलं होतं. गणेशोत्सवाच्या निमित्तानं सर्व समाज एकत्र येत असेल तर ती आनंदाची बाब आहे असं टिळकांनी केसरीच्या लेखात म्हटलं होतं. आणि त्यानंतर अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच विंचूरकर वाड्यात गणपतीची स्थापना केली.
अठराशे चौऱ्याण्णव साली पुण्यात शंभरावर सार्वजनिक गणपतींची स्थापना झाली. केसरीत गणेशोत्सवाबद्दल लिहिल्यामुळे सार्वजनिक गणेश मंडळांच्या संख्येत वाढ झाल्याचं दिसतं. पुण्याबरोबरच सिकंदराबाद, नंदुरबार आणि मुंबईमध्ये देखील गणेशोत्सव सार्वजनिक स्तरावर साजरे करण्यात आल्याच्या नोंदी सापडतात. भाऊसाहेब रंगारी यांनी पहिल्यांदा गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप दिलं असलं तरी त्याला व्यापक स्वरूप आणि दिशा देण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं असं जाणकारांचं मत आहे. कारण या उत्सवादरम्यान देशभक्तीपर गीते गायली जायची, तसेच राष्ट्रवादी विचारांचा प्रचार प्रसार केला जायचा. दुसरीकडे वृत्तपत्रीय लेख, भाषण, संघटनेच्या माध्यमातून गणेशोत्सव हा सण सार्वजनिक पातळीवर साजरा करावा असे लोकमान्य टिळक सांगत. त्याचाच परिणाम म्हणून आज संपूर्ण भारतभर गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.